विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वर्ग नववा Basic Concept in Geometry practice set one point one आणि या सराव संच एक पॉईंट एक मधील आपण आज प्रश्न नंबर दोन, क्वेश्चन नंबर टू सांगणार आहोत, पाहणार आहोत. आणि मित्रांनो, मी मराठी भाषेचा पण वापर करणार आहे, म्हणजे दोन्ही मीडियमला त्याचा फायदा होईल. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियमला आहेत त्यांना इंग्लिशमधून बोललं तर थोडं अवघड जातं, त्यांना फायदा होईल. जे मराठी मीडियममध्ये आहेत आणि पुढे सायन्समध्ये जाणार आहेत त्यांना सुद्धा फायदा होईल. तर मित्रांनो, question number two, if the coordinate of A is x, coordinate of A is x and that of B, that of B is y, find distance A B, find distance A B. जर बिंदू ए ची पेज नंबर पाच काढा मित्रांनो पुस्तकाचं, पुस्तक वही कॉम्पास पेटी रेडी असेल अशी अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ पाहता पाहता प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द मी बोलत आहे ते ऐकून तुम्ही लिहायचं आहे. व्हिडिओ पाहता पाहता ऐकणे, ऐकता ऐकता लिहिणे, लिहिता लिहिता समजून घेणे आणि समजून घेता घेता आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, तर आपला ऑनलाईन क्लास हा काहीतरी फायदेशीर होईल. जर ए बिंदूचे निर्देशक एक्स आहे आणि बी बिंदूचा निर्देशक वाय आहे तर डिस्टन्स ऑफ ए बी काढा, डिस्टन्स ऑफ ए बी काढा. Number one, number one, x is equal to one, y is equal to seven. आणि सगळ्यात पहिले आपल्याला अर्धा मार्क पक्का करायचा. पहिले सूत्र लिहा, distance is equal to, distance is equal to greater coordinate, greater coordinate minus smaller coordinate. अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. म्हणजे मोठा निर्देशक कोणता आहे आपल्याला शोधणं आलं. पहिला आला एक, दुसरा आला सेवन, आणि माहिती आहे आपल्याला seven is greater than one, म्हणजे आपल्याला हे बाण सेवनकडे दाखवावं लागतील. Seven is greater than one किंवा one is smaller than seven. सात ही संख्या एक पेक्षा मोठी आहे किंवा एक हा सात पेक्षा लहान आहे. Greater than, less than, equal to, मोठा आहे, लहान आहे, बरोबर. हे ॲरो, हे ॲरो ज्या संख्येकडे असतात ती संख्या मोठी, ज्या संख्येकडे नसतात म्हणजे ह्या संख्या ती संख्या लहान. आणि one is greater than seven or seven is greater than one, दोन्हीपैकी काही पण लिहा. लिहा distance of A B which is the greater seven, which is the smaller one, minus six. Distance of A B is equal to six.
आणि मित्रांनो, महत्वाचा मुद्दा लिहा. Number one, distance is never negative. अंतर हे कधीही निगेटिव्ह नसते. अंतर हे कधीही निगेटिव्ह नसते. अंतर हे नेहमी धन असते आणि ऋणचिन्ह आलं की समजा आपले मार्क मायनस होणार आहे. Distance is always positive. Distance is always positive. आता थोड्या वेळाने यावं लागेल, अर्ध्या तासात. मग उद्या येईल. आता क्लास चालू आहे माझा. हां, अर्धा तास थांब, मी देतो तुला. Distance is always positive. अंतर हे नेहमी धन असते. आता distance of A B is equal to six. Number two, number two, x is equal to six, y is equal to minus two. सगळ्यात पहिले फॉर्म्युला लिहा, अर्धा मार्क पक्का करा. Distance is equal to greater coordinate minus smaller coordinate, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. लिहा. आता सगळ्यात पहिले मोठा कोणता आहे? सिक्स आणि मायनस टू. आणि आपल्याला माहिती आहे की every positive number is greater than negative number. दोन नंबरचा मुद्दा, every positive number is greater than negative number. Zero is always greater than negative number. प्रत्येक धनसंख्या ही ऋणसंख्येपेक्षा मोठी असते. शून्य हा ऋणसंख्येपेक्षा मोठा असतो. मग कोणता मोठा आहे? हा झाला पॉझिटिव्ह, हा झाला negative. Positive is always greater than negative. Six is greater than minus two. चला, आता फॉर्म्युला मी पण लिहितो. Greater coordinate minus smaller coordinate. मी शॉर्टमध्ये लिहिला, तुम्ही लिहू नका. Distance of A B is equal to, चला ग्रेटर कॉर्डिनेट कोणता आहे? Which is the greater coordinate? Six is greater coordinate. Okay, minus फॉर्म्युल्यामधलं which is the smaller coordinate? Minus two. Six greater coordinate, minus two smaller coordinate, and we have to subtract both coordinates. आपल्या दोघांची वजाबाकी करायची आहे. हे मायनसचं चिन्ह आलं सूत्रातलं. आता two signs are consecutive, make the bracket. दोन चिन्ह एका पाठोपाठ आले, ब्रॅकेट करायचं. Six minus into minus plus, six plus two equal to eight. Distance of A B is equal to eight. अंतर हे नेहमी धनच येतं. जालना ते औरंगाबाद सेवन्टी किलोमीटर आणि औरंगाबाद ते जालना वजा सत्तर किलोमीटर. पाहिलं कधी, ऐकलंय अंतर? Distance is never negative, it is always positive. चल, आपण आता दोन उदाहरणं सोडवलेले आहेत. आता जाऊ आपण नंबर तीन कडं. लिहा नंबर तीन. नंबर तीन, x is equal to minus three, x is equal to minus three, y is equal to seven.
मी इथं थोडी ॲडजस्टमेंट करतो, तुम्ही पुन्हा लिहा, तुम्ही पुन्हा लिहा. अर्धा मार्क पक्का करा. Distance is equal to greater coordinate minus smaller coordinate. अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. हा झाला निगेटिव्ह, हा झाला positive. Positive is always greater than negative. Seven is greater than minus three. आणि आता किमती ठेवा, एकदम सोपं, पहिल्यासारखंच लिहा. चला, greater coordinate seven, smaller coordinate minus three, आणि दोघांमध्ये साईन कोणतं आलं? Minus seven. Minus into minus plus, seven plus three ten. Distance of A B is equal to ten. Distance of A B equal to ten. आपण या प्रकारे मित्रांनो तीन उदाहरणं सॉल्व्ह केलेली आहे. आणि आता शेवटचं उदाहरण, आणि हे खूप महत्त्वाचं उदाहरण आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला कंपॅरिझन करायसाठी थोडीशी काळजी घ्यावी लागते. लिहा, x is equal to minus four, y is equal to minus five. पहिले अर्धा मार्क पक्का करा. Distance is equal to greater coordinate minus smaller coordinate, greater coordinate minus smaller coordinate. आता सगळ्यात पहिले आपल्याला विचार करावा लागेल, दोन्ही आले मायनस, दोन्ही मायनस आले. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दोन्ही मायनस असेल तर जी संख्या मोठी दिसते ती लहान असते, जी लहान असते ती मोठी. ही लहान दिसते ही मोठी, ही मोठी दिसते ही लहान. हे झालं आपल्या अडाणी भाषेमध्ये. हे कशात झालेलं आहे आपल्या अडाणी भाषेमध्ये. पण आपल्याला मॅथमॅटिकली जर विचार करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? पहिले साईन काढून टाका दोघांचे. दोन्ही नंबर पॉझिटिव्ह आहे असा विचार करा. Four five, four four is less than five, four is less than five. आणि आता मायनस फोर मायनस फाईव्ह हे चिन्ह रिव्हर्स करायचं. Minus four greater than minus four greater than minus five. इथं स्मॉलर असेल इथं ग्रेटर करा, इथं ग्रेटर असेल इथं स्मॉलर करा. Is it right? म्हणजे कोणता ग्रेटर झाला? Minus four. लिहा मग distance of A B is equal to greater coordinate minus four, smaller coordinate minus five. What is the sign? Minus. याला काय करायचं? Bracket, minus into minus plus, minus four plus one five. Distance of A B is equal to one. Distance of A B equal to one. आणि या प्रकारे मित्रांनो आपण कंपॅरिझन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि थोडीशी नंबर लाईन जर आपल्या डोळ्यासमोर आणली, नंबर लाईन नंबर लाईन हा झाला मायनस फोर, हा झाला मायनस फाईव्ह, हा झाला मायनस सिक्स, हा झाला झिरो. मायनस फोर इकडं झालं एल एच एस, इकडं झालं R H S. R H एसच्या सर्व संख्या मोठ्या आहे मायनस फोरपेक्षा. Minus three is greater than minus four, minus two is greater than minus four, minus one is greater than minus four, zero is greater than minus four. आणि इकडच्या सर्व संख्या एल एच एसच्या ह्या मायनस फोरपेक्षा लहान आहे. Minus five is less than minus four, minus six is less than minus four, वजा पाच ही वजा चारपेक्षा लहान आहे, वजा सहा ही वजा चारपेक्षा लहान आहे. नंबर लाईन जर डोळ्यासमोर इमॅजिन केली हे काम आणखी सोपं होतं. मित्रांनो, नंबर लाईनवर हा मायनस फोर, हा मायनस फाईव्ह, याच्यातला डिस्टन्स किती आहे? वन. आणि आपला आन्सर सुद्धा किती आलेला आहे? वन. हे वन किलोमीटर असू शकतं किंवा काही पण असू शकतं. त्या प्रकारे मित्रांनो या भागामध्ये एकच महत्वाचं आहे, कंपॅरिझन. काय महत्वाचं आहे? कंपॅरिझन. आपण दोन तीन उदाहरणं कंपॅरिझन कशी करायची ते आणखी पाहू. आता आपलं किती झालेलं आहे? चौथं. आणखी एक सोडवू आपण. लिहा एक्स is equal to, दोन उदाहरणं घेऊ आपण आणि आपलं व्हिडिओ इथं आपण कंप्लीट करू. लिहा x is equal to minus three, y is equal to minus six. दोन्ही मायनस आले, दोघांचं मायनस काढून टाका काही वेळेपुरतं. थ्री लेस दॅन सिक्स, आता मायनस, याचं उलट करा, लेस दॅन असेल तर ग्रेटर दॅन, ग्रेटर दॅन असेल तर लेस दॅन. हे झालं मॅथमॅटिकल. आणि मराठीमध्ये जर समजून आपल्याला टेक्निक पाहिजे असेल तर जी संख्या मोठी दिसते ती लहान, जी लहान दिसते ती मोठी. ओके, चला आता greater coordinate minus three, smaller coordinate minus six, पुन्हा minus, minus three plus six, answer is three. आणि नंबर लाईनवर इमॅजिन करा मायनस सिक्स, हे पहा मायनस सिक्स इथं आहे नंबर लाईनवर. Number line, this is the number line. Zero, हा झाला मायनस सिक्स, हा झाला minus three, minus three, minus four, minus five, minus six, five four, minus five, minus four, minus three, एक दोन तीन. आणि मायनस थ्रीच्या ही एल एच एसला आहे, मायनस थ्रीच्या एल एच एसला आहे म्हणजे लहान आहे, आर एच एसला असती तर मोठी. तर मित्रांनो या प्रकारे क्वेश्चन नंबर फाईव्ह आपण सॉल्व्ह केलेला आहे. आणखी एक क्वेश्चन पाहू आपण शेवटचा. X is equal to four, x is equal to minus eight, x is equal to four, y is equal to minus eight. तीन number minus three minus six, याच्यासाठी पहिले three is less than six, minus three is greater than six. चार number, every positive number is greater than negative number. Four हा ग्रेटर आहे, four minus eight minus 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 plus four plus eight twelve.
आणि मित्रांनो, आता जाता जाता आपला शेवटचा पार्ट राहिलेला आहे आणि तो म्हणजे होमवर्क. काय राहिलेला आहे? होमवर्क. लिहा, x is equal to three, y is equal to eight. Number two, x is equal to minus three, y is equal to minus eight, three, zero, y is equal to minus eight. हे तीन प्रॉब्लेम झाले. आता चौथा, चौथा x is equal to minus three, y is equal to eight. दोन्ही ऋण आले, दोन्ही धन आले, एक झिरो आला, एक मायनस आला, एक मायनस एक प्लस आला. X is equal to three, y is equal to minus eight. मित्रांनो, पाच उदाहरणं मी तुम्हाला दिलेले आहेत. आणखी पाच उदाहरणं मनानं घ्या. Repetition, practice and revision. Repetition, practice, revision. Video दोनदा तीनदा पहा, कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, घाई करू नका. दुर्घटना से देर भली. प्रॅक्टिस, दिलेलं होमवर्क आणि याच्यातले उदाहरणं सोडवा आणि रिव्हिजन पंधरा दिवसानं पुन्हा एकदा याची रिव्हिजन करा. त्या प्रकारे मित्रांनो, आपण प्रॅक्टिस सेट वन पॉईंट दोन मधील क्वेश्चन नंबर टू पूर्ण केलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा कंटेंट घेऊन. तोपर्यंत have a good day.